कुठं गेलतात? किती वेळ झाला फोन करते मी.
ते मित्राच्या घरी गेलतो.
कशाला गेलतात? दारू प्यायला गेलतात काय? दारू पिऊन आलात का?
अगं नाही, ते मित्राच्या घरी अल्कोहोपार होता, त्याच्यासाठी गेलतो.
अच्छा अच्छा अच्छा, अल्कोपहार.
जावाई, उद्या तुम्हाला पुरणपोळ्या करू का चपात्या करू खायला?
कशामुळे विचारतो?
उद्याच्याला ते बैल पोळा आणि उद्याच्याला निवद दाखवावं लागतं, नाही तर उद्या काय होत आहे, बैल रुसत असतो.
अगं ऐक ना, मी जरा मित्राकडून चक्कर मारून येतो.
जा जा, पण येताना चक्कर येऊन पडतान, हिवडी मारून येऊ नका.
ते पुरणपोळीवर मला काय करा मामी, उगाच थोडं थोडं तूप लावा, जास्त नका लावू, मला ते जमत नाही ना जास्त तूप.
थोडं थोडं नाही, आम्ही तुपच आणलं नाही.
काय हो, तिकडं खाली जाऊन कोणाशी एवढ्या वेळ गप्पा मारित होतात? गर्लफ्रेंड आहे का मैत्रीण आहे?
हा, तिने आणखीन तसं आणखीन काय क्लिअर सांगितलं नाही.
तुमचा मुडदा बशविला तुमचा, तिने नाही का सांगितलं तुम्हाला क्लिअर? मी सांगते ना तुम्हाला काय आहे ते क्लिअर.
अगं दिदूबाई, तुझ्या नवऱ्याला नेमकं का झालंय काय? काय म्हणले डॉक्टर आणि कसले आले रिपोर्ट?
अगं काही नाही, सगळे रिपोर्ट्स ना नॉर्मलच आलेत बघ.
अग बाया, सगळे रिपोर्ट चांगलेच म्हणले होते. काय ते पोस्ट मास्टर का काय ते करून बघा ना म्हणाव.
गेलतात का दवाखान्यात? काय म्हणली डॉक्टरीन?
काय नाही, अं, सगळं नॉर्मल आहे म्हणली ती.
ती तसं नसन म्हणली.
अरे ती तसंच म्हणली.
मला माहिती ना ती काय म्हणली.
हो, काय म्हणली सांग बरं.
ती म्हणली, सर आपकी तबीयत बिलकुल ठीक है, आपकी नियत खराब है.
आम्ही आता दोन चार दिवस मी इथंच राहतो. तुमच्या पोरीला लय तिकडे कटाळा आला राहायचा, ती म्हणली मम्माकडे राहू, म्हणून आता माझी इच्छा नसताना मी इथं राहायला आलोय दोन तीन दिवस.
हा, आता राहताना आता सर्वांना महिना संपलाय ना.
गेलतात का दवाखान्यात? काय म्हणली डॉक्टरीन?
काय नाही, अं, सगळं नॉर्मल आहे म्हणली ती.
ती तसं नसन म्हणली.
अरे ती तसंच म्हणली.
मला माहिती ना ती काय म्हणली.
हो, काय म्हणली सांग बरं.
ती म्हणली, सर आपकी तबीयत बिलकुल ठीक है, आपकी नियत खराब है. तुम्हाला माहिती ना त्या शेजारच्या ढमीला स्कूटी चालविता येत नाही, तुम्हाला काय गरज होती रोडला उभी राहायची?
अगं मी रोडला नव्हतो ग, मी रोडच्या एक किलोमीटरमध्ये शेतामध्ये बसलो होतो.
अहो जावाई, तुम्हाला तुमच्या मामाने पाचशे रुपये दिले होते, त्याचं तुम्ही टी शर्ट आणलं का नाही?
हे काय, हे सहाशे रुपयाचं आणलंय टी शर्ट, मी शंभर रुपये माझ्या पदरचे घातलेत, म्हणलं मामाची इथं जायला नग म्हणून हे भारी टी शर्ट आणलंय.
अहो जावाई, ते वॉटर पार्क मधलं श- पन्नास रुपयाचं टी शर्ट आहे ते. मामाच्या इज्जतीचं कशाला लागला सांगायला, तुम्हालाच इज्जत नाही.